महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात मोठी शहरे. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात मोठी शहरे लोकसंख्येनुसार आणि विस्तारानुसार. या शहरांमध्ये संधी आहे, संस्कृती आहे आणि महाराष्ट्राची ओळख आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर एक, मुंबई, महाराष्ट्राची आर्थिक राजधानी. मुंबई म्हणजे महाराष्ट्राच्या हृदयाची ठोके. सुमारे एक पॉईंट पंचवीस कोटी लोकसंख्या, देशातील सर्वात श्रीमंत शहर. मुंबई हे देशाची आर्थिक राजधानी आहे. इथेच आहे शेअर बाजार, बॉलिवूड, मोठे मोठे कॉर्पोरेट ऑफिसेस. मुंबईत दादर, अंधेरी, वांद्रे, चेंबूर, ठाणे अशा मोठमोठ्या भागांमध्ये हे शहर विस्तारलेले आहे. मुंबई हे शहर कधीच झोपत नाही असं म्हणतात आणि त्याला स्वप्ननगरी म्हणूनही ती प्रसिद्ध आहे. नंबर दोन, पुणे, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी. पुणे हे शिक्षणाचं, आय टीचं आणि संस्कृतीचं केंद्र आहे. सुमारे चाळीस लाख लोकसंख्या असलेले हे शहर वेगाने वाढत आहे. इथे फर्ग्युसन कॉलेज, शनिवार वाडा, आधुनिक I T parks आहेत. पिंपरी चिंचवडसह पुणे शहराचा विस्तार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पुणे म्हणजे आधुनिकतेचं आणि परंपरेचं सुंदर मिश्रण. नंबर तीन, नागपूर, देशाचं मध्यबिंदू. नागपूर हे महाराष्ट्राचं उत्तरेकडील सर्वात मोठं शहर आहे. सुमारे तीस लाख लोकसंख्या आणि संत्र्यांसाठी प्रसिद्ध. इथे आहे देशाचं झिरो माईल, भारताचा भौगोलिक मध्यबिंदू. नागपूरमध्ये मोठी माहिती तंत्रज्ञान पार्क, मेट्रो प्रकल्प आणि इंडस्ट्रियल क्षेत्र वाढत आहे. हिवाळ्यातील संत्र्यांच्या गोडीत जितकी चव आहे तितकंच आकर्षण आहे या शहरात. नंबर चार, नाशिक. नाशिक हे धार्मिक, ऐतिहासिक आणि आधुनिकता याचे अद्वितीय मिश्रण आहे. सुमारे वीस ते पंचवीस लाख लोकसंख्या असलेले हे शहर कुंभमेळा, त्र्यंबकेश्वर आणि वाईन इंडस्ट्रीजसाठी प्रसिद्ध आहे. इथे गोड गोड द्राक्ष मिळतात आणि अनेक वाईन कंपन्या इथूनच चालतात. आता नाशिक I T आणि उत्पादन उद्योगातही पुढे येते. नंबर पाच, ठाणे. मुंबईला चिकटलेलं पण स्वतंत्र ओळख असलेलं शहर म्हणजे ठाणे. पंचवीस ते तीस लाख लोकसंख्या, अनेक तलाव, मोठ्या सोसायट्या आणि विकसित पायाभूत सुविधा. ठाणे हे आता फक्त उपनगर राहिलेलं नाही, तर एक मोठं शहर केंद्रही बनलं आहे. मुंबईच्या प्रेशरला बॅलन्स करणारी शहरं म्हणजे ठाणे आणि नवी मुंबई. तर ही होती महाराष्ट्रातील टॉप पाच सर्वात मोठी आणि महत्त्वाची शहरे. तुमचं आवडतं शहर कोणतं खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.